तुम्ही या इकडे. चार पोरे होती. अकस्मात एकदा बाळूमामांचं बघा आलं, त्या बग्यामध्ये नवस केलं हिने, मामा आम्हाला चार पोरी आहे, मुलं नाही, मुलगा नाही, आम्हाला मूल होऊन दे म्हणून. अनेक गावावर जाऊन बाळूमामाची बकरी राखून किती तर महिना तिथं सेवा केला. ही भक्त उभारलेली, समोर उभारलेली.
नाव सांगा एकदा.
दिलीप बंडगर, राहणार खरुळा, हा, तालुका पंढरपूर.
तालुका पंढरपूर.
नवसाचा मुलगा तुमच्या समोर आहे बघा.
हा.
हे नाव आहे काय? तेजस. हे नाव ठेवलेलं आहे. बाळूमामांचा नवसाचा मुलगा तुमच्या समोर आहे बघा.
हम्म हम्म.
कितीला आहे? चौथीला शाळेला आहे. हे मुलगा जन्मल्यानंतर सतरा नंबर पालखीत नवी गाडी दिलेली आहे. हिने काय लय मोठं श्रीमंत नाही, तर बी एक गाडी दिलेली आहे नवी कोरा. आणि आमच्या कळपामध्ये पंढरपूर गावामध्ये राहणारा साईनाथ अभंगराव, त्या महाराज आमच्या ह्या कळपामध्ये पाणी प्यायसाठी टँकर दिलेले आहे. त्या टँकरला कलर गेलेली होती. काल हिनी ती पाचशे पंच्याहत्तर ट्रॅक्टर निपेरी, ती टँकरला काय खर्च येत आहे ते कलर स्वतः हिनी दिलंय बघा. काल बाळूमामा सरस्वतीनं त्या भक्तांचा हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
हा.
श्री संत सद्गुरू बाळूमामा माता सत्यवादेवी देवी श्री क्षेत्र मेतके पालखीस अर्पण श्री साईनाथ अभंगराव, तालुका पंढरपूर. बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भले, बाळूमामाच्या सळमेंढ्यांच्या नावानं चांग भले. जय बाळूमामा. श्री संत बाळूमामा सत्यवादेवी मेतके बघा सुरेश कारभारी हे पालखी दादासाहेब सदाशिव पांढरे यांच्या शेतामध्ये आहे. भक्तांनो, आज दिनांक तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस मंगळवार भोगी सकाळच्या आरतीला आपण आलेलो. या ठिकाणी या पालखीत टँकर टाकी अर्पण केलेली पहिले साईनाथ भाऊ अभंगराव, तालुका पंढरपूर यांनी टाकीवरती नाव टाकायची सेवा जळवली गावचे पेंटर महादेव नवगिरे हे करत आहेत. आपण हा क्षण पाहतोय. बोला जय बाळूमामा.
अर्पण श्री साईनाथ अभंगराव, तालुका पंढरपूर यांनी या पालखीत टाकी पहिली दिलेली आहे. नाव गेलं होतं ते आता पेंटरला बोलवून मी स्वतः नाव टाकून तयार झालेलं आहे. हा शेण आहे. बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा. करा का तुम्ही?
हा.
नाव सांगा.
महादेव सुखदेव नवगिरे.
गाव?
जळोली.
तालुका?
पंढरपूर.
बार बार जय बाळूमामा.
ही सगळं इथं आरती गिरती काय झालंय बघा. सर्व भाविकाला दोन तासामध्ये बघायला मिळा मिळणार आहे. YouTube channel YouTube channel Kolekar, राहणारा जळोली. या स्पीकर ऑन करून त्यांचं नाव बोलवा तुम्ही. Shantilal Kolekar म्हणायचं, सगळं बघायला मिळालं. जय बाळूमामा.